नमस्कार. मार्केटमध्ये आता उर्फीचा भाऊ कुल्फी याची झाली एंट्री. urfijaved हिच्या स्टाईलने आधीच लोकांना हैराण केलं असताना आता त्यात दुसऱ्या एकाने एंट्री केली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही व्हाल थक्क. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर अतरंगी style आणि अनोख्या फॅशन स्टाईलमुळे urfijaved नेहमीच चर्चेत असते. तिच्या या अनोख्या स्टाईलमधील व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असतात. अनेक वेळा तिच्या हटके स्टाईलचे लोक कौतुक करतात, तर काहीजण तिला ट्रोलसुद्धा करतात. परंतु urfijaved ही कौतुकापेक्षा अनेक वेळा ट्रोलिंगची शिकार बनली आहे. परंतु त्यानंतरही मात्र उर्फी तिच्या hatkestyle आणि फॅशनमध्ये कोणताच बदल करत नाही. सध्या एका अशाच तरुणाचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. त्याची ही style पाहून तुम्हीसुद्धा हैराण होऊन जाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या तरुणाने चार विचित्र प्रकारचे शर्ट एकत्र करून एक विचित्रच दिसणारा शर्ट शिवला आहे. विशेष बाब म्हणजे या शर्टला एकूण 3 कॉलर आहेत. एक कॉलर ही आपली नॉर्मल कॉलरसारखी असते, तर दुसऱ्या दोन ह्या खांद्यावर शिवल्या आहेत. याहून अतरंगी style म्हणजे त्याने बटनाच्या जागी चक्क दरवाजाच्या छोट्या छोट्या कड्या लावल्या आहेत. खरं तर हा फॅशनचा नक्की कोणता प्रकार आहे हे माहीत नाही, पण या पट्ट्याने उर्फीला सुद्धा टक्कर दिली आहे हे मात्र खरं आहे. हा व्हिडिओ फोफाजी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून आत्तापर्यंत हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आहे.